तुम्ही फॅमिली सोबत उन्हाळी सुट्टीचा प्लॅन करताय? मग माथेरान हे तुमच्यासाठी परफेक्ट डेस्टिनेशन. आणि माथेरान म्हटलं की फक्त हॉटेल प्रीती. निसर्गाच्या सानिध्यातलं एक परिपूर्ण फॅमिली रिसॉर्ट. ई रिक्षा आणि रेल्वे स्टेशन पासून फक्त 1 मिनिटाच्या अंतरावर. माथेरानमधलं सर्वात बेस्ट व्हेज आणि Jain food, swimming pool, rain dance, mocktail आणि स्नॅक्स बार, सोबतच ॲडव्हेंचर आणि एंटरटेनमेंटचा धमाका. हॉटेल प्रीती माथेरान. बुकिंग आणि अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क करा.
नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर नवी मुंबईच्या राजकारणाचा स्तर घसरला का, दर्जा घसरला का, नवी मुंबईच्या राजकारणात नेमकी काय चाललंय, अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होताना दिसून येते. मूळ मुद्दा असा की बेलापूरचे आमदार मंदा म्हात्रे यांनी कालच्या ज्या खालच्या पातळीवर जाऊन टीका जे माजी आमदार संदीप नाईक यांच्यावर केलेले, त्यामुळे नवी मुंबईच्या राजकारणावर प्रश्नचिन्ह निर्माण होतात की काय. मग त्यांनी केलेलं विधान मुतारी तुतारी अशा प्रकारचं केलेलं विधान, त्यामुळे खालच्या पातळीवर जाऊन टीका होते का, याचा विचार आता नवी मुंबईकरांनी करायची गरज आहे. मग मूळ मुद्दा असा आहे की ठीक आहे, संदीप नाईक पराभूत झालेले आहेत, त्यामुळे कदाचित संदीप नाईक कोंडी करू शकतात, परंतु अशा मुद्द्यांवर जरी ते म्हणत असेल संदीप नाईक कोंडी करतायत, परंतु दोन्ही आमदारांनी म्हणजे माजी आमदार संदीप नाईक, विद्यमान आमदार मंदा म्हात्रे, त्यांनी विकासाचे मुद्दे घेऊन नवी मुंबईकरांसमोर गेलं गेलं पाहिजे. त्यामुळे खालच्या पातळीवर मंदा म्हात्रेंनी टीका केलेली आहे, त्या नवी मुंबईकरांना कितपत आवडली असेल नसेल याच्यावर मंथन होईल नवी मुंबईमध्ये, परंतु खालच्या पातळीवर टीका करण्यापेक्षा मंदा म्हात्रे आता विद्यमान आमदार आहेत, हॅट्रिक केलेले आहेत, संदीप नाईक हे माजी आमदार आहेत. जरी असं असलं तर नवी मुंबईच्या राजकारणामध्ये मंदा म्हात्रेंनी आता नवीन मुख्यमंत्री तुमच्या जवळचे, त्यामुळे नवी मुंबईकरांना विशेषतः बेलापूर मतदारसंघामध्ये एक विकासाचे मुद्दे टप्पे घेऊन त्याच्यावर ज्या पद्धतीने विकास अपेक्षित आहे तसा करण्याचा प्रयत्न त्यांनी करावा. खालच्या पातळीचं राजकारण करण्यापेक्षा किंवा जरी आता भाईनी नवी मुद्दे नवी जरी ते आज राष्ट्रवादीत असले तरी भविष्यात ते भाजपामध्ये असणार आहे, त्यामुळे नवी दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या जवळचे आहेत, त्यामुळे एकेकाळी देवेंद्र फडणवीसांच्या जवळचे असलेले संदीप नाईक, त्यामुळे दोघांनी एकत्र येत नवी मुंबईमधला बेलापूर मतदारसंघाचा विकास केला पाहिजे. त्यामुळे नवी मुंबईच्या राजकारणाचा खालच्या पातळीवर जाऊन मंदा म्हात्रेंनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली, तुतारीपर्यंत अशा प्रकारची टीका केली, राष्ट्रवादीचं ते चिन्ह आहे, अशा प्रकारच्या नवी मुंबईच्या राजकारणामध्ये होत असे आरोप प्रत्यारोप हे नवी मुंबईकरांसाठी चांगलं नाही. त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की नवी मुंबईच्या राजकारणात स्तर घसरतोय, दर्जा टीकात्मक खरं तर विकासाचे मुद्दे मंदा म्हात्रेंना संदीप नाईकांना जर टीका करायची असती तर वेगळ्या स्टाईलनी करता आले असतील, त्याला आपण मार्मिक टीका म्हणू शकतो, शोलजोडे म्हणू शकतो, अशा वेगळ्या पद्धतीने करता आले. ज्या पद्धतीने खालच्या पातळी जाऊन त्यांच्यावर टीका केलेली आहे ते कदाचित नवी मुंबईकरांना आवडणार नाही. अशा प्रकारे मंदा म्हात्रेंनी आपण निवडून आलो, आमदार झालो याची जाणीव त्यांनी करून नवी मुंबईच्या विकासाचे मुद्दे जे आहेत ते घेतले गेले पाहिजे. तसं काय होते की नाही हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे भविष्य हे संदीप नाईकांनी सुद्धा आता विकासाचे मुद्दे घेऊन या सगळ्या पराभवाचं विश्लेषण करून पुढे त्यांनी नवी मुंबईच्या राजकारणात दमदारपणे पावलं टाकली गेली पाहिजे, कारण संदीप नाईकांकडे भविष्य आहे, त्या दृष्टीने ते आगामी काळामध्ये पावलं टाकू शकतात आणि एक चर्चेतला चेहरा हे भविष्यातले संदीप नाईक आहे. त्यामुळे दोघांनी एकत्र येत विकासाचे मुद्दे एकमेकांच्या विकासाच्या मुद्द्यावर कोंडी करू शकतात. बाबा हे यांचं चुकीचं आहे, हा प्रोजेक्ट चुकीचा आहे, नवी मुंबईकरांना मारक आहे, अशा प्रकारची टीका टिप्पणी करायला पाहिजे. किंवा ज्या पद्धतीने जरी कोण कुणाची अडवणूक करत असेल त्या पद्धतीने शजोडे देणे आवश्यक, परंतु खालच्या पातळीवर जाऊन टीका करायची आणि नवी मुंबईचं राजकारण बिघडायचं हे योग्य नाही. त्यामुळे नवी मुंबईकरांनी सुद्धा कोण योग्य याचा विचार मंथन केला गेला पाहिजे. आपण खालच्या पातळीवर जाऊन किती टीका योग्य करतो याचाही सुद्धा नवी मुंबईतल्या राजकारणी नेत्यांनी विचार केला गेला पाहिजे. कारण नवी मुंबईमध्ये अनेक सुशिक्षित आहेत, चेहरे आहेत, अनेक लोक राहत आहेत. नवी मुंबईकर हे राहण्यासाठी, नवी मुंबईकर लोक का येतात राहण्यासाठी? चांगला एरिया, चांगलं सुशिक्षित, सगळं सुविधा देण्याचं काम नवी मुंबई करत असतं. त्यामुळे लोक अशा प्रकारच्या खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी होत असेल तर याचा विचार नवी मुंबईच्या राजकारणाने केलं गेलं पाहिजे, हे मात्र नक्की. धन्यवाद.
मागचा तुतारीचा उमेदवाराने खूप माझी कामं थांबवली. मग ते तुमचं मरीना असेल, हॉस्पिटल असेल, आता यांच्याकडचं काम, छोट्या छोट्या कामामध्ये काम होऊ नये म्हणून हा जो तुतारीवाला आहे, आता तुतारी त्याची गेली ना पुतारीही गेली, तर मुतारी हातात येईल त्याच्या. बोलावं नाही पण बोला असं वाटतं की नालायकपणाची नीच वृत्तीची माणसं जर या नव्या मुंबईत निवडून आली असती तर या नव्या मुंबईला विकून टाकलं असतं. इलेक्शनमध्ये माझ्या इथल्या लोकांकडनं सुद्धा, बिल्डरांकडनं या लोकांनी पाहिजे तसे पैसे वसूल केले.